पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी दीपा राजेंद्र पाटील. मी माजी जिल्हा परिषद सदस्य. माझा काळ 2012 ते 16 होता. 2012 ते 16 या काळात माझ्या मतदारसंघात मी मासुरी धामोड खोऱ्यात अतिशय चांगल्या पद्धतीची कामं केली. म्हणजे वाड्या वस्त्या इतक्या सुधारल्या. वाड्या वस्त्यात जायला रस्ते नव्हते, पाणीची सोय नव्हती. त्या जागे प्रत्येक वाड्या वस्त्यात मी टँकरमुक्त गाव केलं, वाड्या वस्त्यातनी रस्ते केले. प्रत्येक गावागावात जाऊन, घरपती जाऊन मी माझं कुटुंबच मानलं माझ्या मतदारसंघाला. पुरे माझा सगळा रात्रंदिवस अहोरात्र आम्ही त्या मतदारसंघात निव्वळ मी निवडणुकीपर्यंतच तिथं गेले नाही, पोचले नाही आहे की मी कोणी रात्री अपरात्री कशा कुठल्याही कामासाठी आलं तरी आम्ही काही तिघांनी किंवा माझ्या मुलग्यानं किंवा माझ्या मिस्टरांनी आम्ही सगळ्यांनीच अहोरात्र झटत आलो. त्याचंच प्रायश्चित्त म्हणून माझ्या मुलग्याला परत मुलगा माझा विनय राजेंद्र पाटील याला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं त्यांनी आणि तो परत निवडून आला नाही. आताही त्यानं निवडून आल्यानंतर बरीचशी कामं केली, लोकांपर्यंत पोचला. परत लोकांच्या कोरोना काळात त्याने इतकी मदत केली की तो लोकांच्या हृदयात रुजला आहे. आणि एवढं त्यानं हे काम केले तर लोकांनी पुन्हा त्याला उचलून धरलं की पुन्हा तोच निवडून यावा अशी लोकांची खात्रीने माझीही विनंती आहे, सगळ्यांनी त्याला चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.